फ्रेंडली नेचर खूप जास्त असतो, मित्र खूप जास्त असतात ह्यांचे, कारण बोलायला खूप हुशार असतात आणि मिक्सअप खूप लवकर होतात मोठ्या वयांच्या लोकांबरोबर पण, छोट्या वयांच्या लोकांबरोबर पण, सगळ्यांबरोबर एक फ्रेंडशिप खूप छान बनते ह्या लोकांची असं बघितलं जातं. आणि त्याचबरोबर पण ना ह्यांना हे बघा एक स्पेस हवी असते, आपली आपली एक स्पेस हवी असते. त्यांना ना बंधन आवडत नाही, त्यांना अडकायला आवडत नाही, त्यांना वाहायला आवडतं. ओके, अशा टाईपचं बघितलं जातं. Freedom is most important thing त्यांच्यासाठी. ठीक आहे, त्यांना बंधनात अडकवलं तर मग ते इरिटेट होणार किंवा सोडून एकदम पळून जाणार, अशा टाईपचे मोस्टली बघितले जातात ह्या लोकांना. ह्यांना फिरायला वगैरे खूप जास्त पसंत असतं, ह्यांना ट्रॅव्हल करायला खूप जास्त आवडतं. म्हणजे ते ह्यांच्या आयुष्यामध्ये काय ना काय काय ना काय वेगळं नवीन व्हायला पाहिजे, ह्यांना नवीन नवीन एक्सपिरियन्स घ्यायला खूप आवडतं. ओके, त्यामुळे ना खूप वेळा असं होतं की रिलेशनशिपमध्ये खूप प्रॉब्लेम होतात. ठीक आहे, because of ह्यांच्या फ्रेंडली नेचर आणि थोडंसं है ना नेचर असं आहे की अडकून राहता येत नाही ना त्यांना. आणि